जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे कार्य जर आपण पाहिले तर फक्त झडपोलीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर भगवान सांबरे यांचे हॉस्पिटल जर आपण पाहिलं तर त्या हॉस्पिटलमध्ये निशुल्क दर्जामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या अगदी निशुल्क दर्जामध्ये होतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जे रुग्ण आहेत ते येतात. आपल्यासोबत बदलापूरकर आहेत काही, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांनी देखील या ठिकाणी अ, लाभ घेतला होता या मोफत उपचाराचा. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी आजी असणार आहेत. आजी, आपलं नाव सांगा.
सुगंधा काशीनाथ जाधव.
तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला होता, कसलं ऑपरेशन झालं होतं तुमचं?
डोळ्याचं.
डोळ्याचं. हे जे डोळ्याचं ऑपरेशन झालं ते निशुल्क दर्जामध्ये झालं, कुठलाही चार्ज घेतला नाही?
नाही.
फॅसिलिटी कशा प्रकारे मिळाली? डॉक्टर वगैरे सगळ्यांनी लक्ष दिलं तुमच्याकडे?
सगळे.
निश्चित. अ, रुग्णांचे काही नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. काय सांगाल, निलेश सांबरे यांचं कार्य आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परंतु तो आजी जे आहेत त्यांचा उपचार जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट झाला, त्याबद्दल काय सांगाल?
हा, खूप सहकार्य केलं त्या लोकांनी. इथून गाडी यायला, न्यायला, सोडायला गाडी खूप मदत केली त्या लोकांनी आणि आम्हाला फ्रीमध्ये सर्व ट्रीटमेंट, एक रुपयाचा खर्च नाही झाला आमचा. त्याबद्दल जिजाऊ संस्थेचे खूप आभार आहे.
अ, निलेश सांबरेंबद्दल काय सांगाल, कशा प्रकारचे व्यक्ती?
निलेश सांबरे तर आमच्यासाठी ते देवच झाले. एक रुपयाचा खर्च नाही केला, त्यामुळे त्यांचे आम्ही आभार मानू तितके कमीच आहे.
निश्चितच सर्वसामान्य जनतेची हीच प्रतिक्रिया आहे की निलेश सांबरे हे आमच्यासाठी जणू देव माणूस आहे की त्यांनी एवढा मोठा जो खर्च आहे तो अगदी निशुल्क दर्जामध्ये करून एकच जीवनदान म्हण- देता येईल असंच म्हणता येईल.